नमस्कार मंडळी, सकाळच्या घाईमध्ये झटपट होणारा आणि बनवायला सोपा असा पदार्थ आपण नेहमी शोधत असतो. तर आजच्या breakfast रेसिपीमध्ये आपण बनवणार आहोत रव्याचा झटपट होणारा Dosa. कोणालाही सहज बनवता येईल अशा पद्धतीने ही रेसिपी आज सविस्तर समजवलेली आहे. तर फक्त संपूर्ण रेसिपी बघा. रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर रवा डोसा बनवण्यासाठी एक वाटी इथं बारीक रवा मी घेतलेला आहे. या ठिकाणी जाड रवा जरी वापरला तरी चालेल. तर मंडळी, आता हा रवा आपल्याला मिक्सर जारमध्ये टाकून वाटून घ्यायचा आहे, म्हणजेच थोडी पावडर याची करायची आहे. असा हा वाटताना एकदम पावडर फॉर्ममध्ये तर येत नाही, पण बऱ्यापैकी पावडर याची होते. आता बाइंडिंगसाठी यामध्ये 2 चमचे मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही गव्हाचं पीठ 2 चमचे घातलं तरी चालेल. तर मंडळी लक्षात घ्या, 1 वाटी रवा 2 चमचे तांदळाचं पीठ अशा प्रकारे ही पहिली बॅच मी वाटून घेतलेली आहे. आणि वाटल्यानंतर तुम्ही बघू शकता याची जी पावडर आहे ती थोडीशी जाडसर असते, म्हणजेच रवा संपूर्ण वाटला जात नाही, थोडे जाडसर कण यामध्ये राहतातच. आता अशाच प्रकारे दुसरी बॅच आपण वाटून घेऊया. 1 वाटी रवा आणि 2 चमचे तांदळाचं पीठ अशा प्रकारे पुन्हा मी मिक्सर जारमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा 2 ते 3 फेर केल्यानंतर त्याची ही पावडर तयार झालेली आहे. आता यासोबत आपल्याला दही घालायचं आहे. तर दह्याचं प्रमाण असं की एका वाटीला आपण हे 2 चमचे दही घालायचं. आपण 2 वाट्या रवा घेतलेला आहे तर 4 चमचे इथं दही घातलेलं आहे. दही हे आंबट असलं तर छान रिझल्ट मिळतो, म्हणून आंबट दही वापरा. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे मिश्रण भिजवून घ्यायचं. तर मंडळी लक्षात घ्या, इथं आपल्याला रवा व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे, कारण आपण झटपट Dosa बनवत आहोत. यासाठी रवा जर छान फुलला तर डोसे हे मस्त कुरकुरीत बनतात. तर पाणी घालत हे मी भिजवून घेतलं आणि भिजवल्यानंतर तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, अशा प्रकारे आहे. सुमारे 2 कप पाणी यासाठी मी वापरलेलं आहे. आता याला आपण 15 ते 20 मिनटं रेस्ट करायला साईडला ठेवायचं, म्हणजे रवा छान फुलेल. तोपर्यंत आपण चटपटीत चटणी बघूया. तर अर्धी वाटी शेंगदाणे म्हणजे भाजलेले शेंगदाणे वापरले आहे. 1 वाटी ओलं नारळ घेतलेला आहे. या ठिकाणी सुकं नारळ घेतलं तरी चालेल आणि जर तुम्हाला आवडत असेल तर चटणीमध्ये तिळाचा वापर तुम्ही करू शकता. इथे 2 चमचे मी तीळ घातलेली आहे, कारण तीळ आम्हा सगळ्यांना खूप आवडते. आता थोडीशी चिंच म्हणजे 1 चमचा चिंच घातलेली आहे आणि 8 ते 9 मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालायच्या, भरपूर कोथिंबीर टाकायची आणि नंतर यामध्ये आपण टाकूया 1 चमचा म्हणजे चवीपुरता मीठ आणि थोडं थोडं पाणी घालत ही चटणी वाटून घ्यायची. तर मंडळी लक्षात घ्या, चटणीमध्ये मी लिंबाच्या ऐवजी चिंचेचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर चिंच आवडत नसेल तर तुम्ही लिंबाचा रस टाकू शकतात.
आणि वाटल्यानंतर चटणी तुम्ही बघू शकता किती मस्त हिरवीगार अशी झालेली आहे. आता गरमागरम तडका याला देऊया. त्यासाठी तडका पॅनमध्ये 2 पळ्या तेल गरम करून घेतलेलं आहे. मोहरी घातली आहे, जिरं घातलं आहे, पाव चमचा हिंग टाकायचा आणि हिंगासोबतच इथं ताजा कढीपत्ता टाकायचा, म्हणजे कसं आहे मस्तपैकी फ्लेवर या चटणीला येतो. तर असा हा गरमागरम तडका चटणीवर सोडायचा, अशी मस्त चवीला ही चटणी लागते, एकदा नक्की ट्राय करा. तर आता चटणी तर तयार झालेली आहे. पुढे आपले 15 मिनटं देखील झालेले आहे, तेव्हा आपण बॅटर चेक करूया. तर आता बॅटर जे आहे ते आधीपेक्षा चांगल्यापैकी फुललेलं आहे, कारण रवा यात असतो, रवा छान फुलतो. आता पुन्हा यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालायचं आणि हे मिश्रण थोडं पातळ करून घ्यायचं. म्हणजेच एरवी आपण डोसे बनवतो जशी कन्सिस्टन्सी असते सेम तसंच आपल्याला हे बॅटर हवं आहे. म्हणजे जास्त पातळ नको आणि जास्त घट्टसर देखील नको, असं मीडियम हे बॅटर हवं. तर बॅटर छान तयार झालेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालूया. 1 चमचा मीठ घातलेला आहे आणि यामध्ये आपण घालणार आहोत इनो. आणि एक लक्षात घ्या, जसे आपण डोसे बनवायला सुरुवात करत आहोत तेव्हाच इनो घालावं. आता इनो ॲक्टिवेट करण्यासाठी 2 ते 3 थेंब पाण्याचे घालायचे आणि आता मीठ इनो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर मंडळी, Dosa बनवण्यासाठी या पद्धतीनेच तुम्ही बॅटर जर बनवलं तर तुमचे डोसे असेच बनतील, कधीच फेल जाणार नाही. तुम्ही बॅटर बघू शकता किती छान पोर्स यावर आलेले आहेत, म्हणजे डोसे आपले चांगले जाळीदार नक्कीच बनतील. आता गॅसकडे वळूया. गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला आहे. तवा थोडा गरम झाल्यावर याला तेलाने ग्रीस करायचं. लक्षात असू द्या, इथं तवा कडक गरम व्हायला नको, अगदी थोडा गरम झाल्यावर यावर बॅटर टाकायला सुरुवात करायची. तर बॅटर हे अगदी मधोमध टाकायचं. एक पळीभर मी बॅटर यात घेतलेला आहे आणि पळी न उचलता हे आपण सर्क्युलर मूवमेंट म्हणजे गोल गोल फिरवत राहायचं आणि अशा प्रकारे हा Dosa बनवून घ्यायचा. गॅसचा फ्लेम सुरुवातीपासून शेवटपर्यंत मध्यमच राहणार, कमी करू नका. तर अशा पद्धतीने हा Dosa टाकला जातो. गॅसचा फ्लेम वाढवायचा नाही. 1 ते 1.5 मिनिटाच्या अवधीमध्ये डोस्याची वरील बाजू ही सुकते, तेव्हा डोस्याच्या वरच्या बाजूने थोडा आपण तेल लावून घेऊया, म्हणजे Dosa छान कुरकुरीत येईल. तर अशा प्रकारे तेल लावून घेतलेलं आहे. आता देखील गॅसचा फ्लेम हा मध्यमच आहे आणि जसे 2.5 ते 3 मिनटं होतात तेव्हा मधल्या बाजूने Dosa हा असा दिसायला दिसतो, म्हणजेच आपला Dosa खालच्या बाजूने कुरकुरीत हा झालेला आहे. कडा मोकळ्या करून घ्याव्या आणि Dosa हा काढून घ्यावा. तर मंडळी, तुम्ही बघू शकताय अवघ्या 3 ते 3.5 मिनिटाच्या दरम्यान हा Dosa आपला तयार झालेला आहे, अगदी कुरकुरीत. तर याच पद्धतीने बाकी जे डोसे आहेत ते देखील मी तुम्हाला बनवून दाखवते. आता आपण हा एका साईडने फोल्ड केला, जसं मार्केटला म्हणजेच गाड्यावर मिळतो त्याप्रमाणे जर आपण Dosa बनवला तर अशा प्रकारे हा Dosa बनवला जातो. तर मंडळी काही कठीण नाही, अगदी सोपी रेसिपी आहे. फक्त ज्या टिप्स मी दिल्या आहेत त्याचा तुम्ही व्यवस्थित समजून घेतल्या तर तुमचे डोसे देखील असे छान बनतील. तर मंडळी कसे वाटले तुम्हाला आजचे हे झटपट होणारे रव्याचे कुरकुरीत डोसे आहे ना मस्त. तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा ही रेसिपी आणि अशा छान छान नवनवीन तसेच breakfast भरपूर रेसिपी मी शेअर केल्या आहे. तर अशाच परफेक्ट आणि झटपट होणाऱ्या रेसिपी नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तर चला भेटू आपल्या पुढच्या अशा छान नवीन परफेक्ट आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.